नमस्कार मित्रांनो, कालच फ्लिपकार्टवरून एक आपल्याला पार्सल आलेलं आहे. पहा, एक वस्तू मागवलेली आहे. तुम्ही म्हणाल मोबाईल आहे की आणखीन दुसरं काय? आता वस्तूचं पॅकिंग तर खूप मोठं आहे, त्याच्यामुळे मोबाईल तर नक्कीच नसेल. बघूया काय वस्तू आपण मागवली आहे ती. या ठिकाणी तुम्हाला बघायला सुद्धा आनंद वाटेल. वाव, फंटास्टिक. <laughs> मोबाईल नाही हा, वन प्लस पॅड पॅड आहे, ज्याला आपण टॅब पण म्हणतो. दिसताना तर खूप सुंदर दिसतोय बघा, एकदम मस्त चिपमध्ये आणि शाईन पण आहे. तर हा आहे टॅब. तुम्हाला उत्सुकता लागली असेल हा कुठं आहे, तर या ठिकाणी आपण बघू शकतो. येस, या कव्हरच्या आतमध्ये हा टॅब आपल्याला दिसतोय पहा. येस, अकरा इंच आहे, खूप मोठा आणि मस्त स्लिम फिनिशिंग वगैरे एकदम सुपर. या ठिकाणी तुम्हाला एक बटन दिसेल जे ऑन आणि ऑफ करण्याचं बटन आहे, चालू आणि बंद करण्याचं आहे. आणि इकडे दोन बटन आहे, हे जवळून दाखवतो तुम्हाला. हे साऊंड कमी जास्त करण्याचं आहे. आपण आता ह्याला चालू करूया. ऑन केले की तुम्हाला दिसेल तो कशाची ब्राईटनेस वगैरे कसा आहे. आता हा चालू होण्यासाठी थोडासा वेळ घेईल, त्याची प्रोसेसली थोडा वेळ लागतोच. या ठिकाणी अँड्रॉइड पॉवर बाय अँड्रॉइड म्हणते आणि A plus one plus, A plus म्हणण्यापेक्षा वन प्लस आहे. आणि सुरू झाला पहा, मस्त एकदम. कालच आलं आहे त्याच्यामुळे ह्याला कोट टाकून ठेवलेला आहे. बघा अशा प्रकारे एकदम जबरदस्त आणि वापरायला पण एकदम स्लिम आहे एकदम. या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्क्रीन पण एक. आणि ज्यावेळेस आपण आता ह्याला स्विच ऑफ करतोय ना, त्यावेळेस इथं बटन आहे हे आणि हे वरचं बटन दाबून आपण याला आपण असं स्विच ऑफ देखील करू शकतो. इथे येईल तुम्हाला पॉवर ऑफ दाखवेल आणि इथून आपण हे स्विच ऑफ देखील करू शकतो. त्या ठिकाणी रिस्टार्ट आणि पॉवर ऑफ आलेलं आहे. आपण पॉवर ऑफ केले की हा स्विच ऑफ होईल. कशी वाटली वस्तू नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपण लिहून कळवा. One plus pad.